बुलेटिनच्या सुरुवातीलाच विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. राज्यात इयत्ता पहिलीपासून हिंदी शिकण्याच्या अनिवार्यतेवर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळातील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीसह हिंदी ही तृतीय भाषा म्हणून शिकावी लागणार आहे. अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा तीन भाषा असणार आहेत. जूनपासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, राज्यात इयत्ता पहिलीपासून हिंदी शिकणं आता अनिवार्य असणार आहे. हा निर्णय किंवा हे नवं शैक्षणिक धोरण लागू करण्यामागचं कारण काय आणि कशा पद्धतीनं याची अंमलबजावणी होईल?
याचं कारण असं असावं की सुकाणू समितीने ह्यापूर्वी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या सारखं महाराष्ट्रातलं सुद्धा शिक्षण असावं यासाठीचा ड्राफ्ट जाहीर केला होता आणि तेव्हाही महाराष्ट्रामध्ये हिंदी शिकवली जाणार याबद्दल बराच गदारोळ उठला होता. आणि आता त्याची शिक्षण मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली असलेल्या सुकाणू समितीनं त्याची निश्चिती केल्यामुळं आता पुन्हा महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना तृतीय भाषा म्हणून हिंदी शिकावीच लागेल. आता याचं 2-3 कारणं सांगितले जातात. एक म्हणजे राष्ट्रीय पातळीवरती जे शैक्षणिक धोरण आहे त्याला अनुसरून महाराष्ट्रातलं शैक्षणिक धोरण असावं, किंवा आणखी व्यापक पद्धतीचा विचार असाही असू शकतो की बहुसंख्य राज्यामध्ये दाक्षिणात्य राज्य वगळली तर हिंदी भाषा ही बोलली जाते, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी तो एक सहज भाग आहे. किंवा आपल्याकडे सुद्धा मुंबईसारख्या शहरामध्ये कॉस्मोपॉलिटन आणि देवनागरी लिपीच असल्यामुळं त्या दोन्ही संस्कृतीला आणि लिपीला सुद्धा ते अनुकूल आहे. पण आता याच्यात झालंय असं की आता अशा पद्धतीने हिंदी अनिवार्य केलेली असल्यामुळं, जी अजूनही राष्ट्रीय भाषा नाहीये, तर आपल्याच राज्याच्या आजूबाजूला जी 7, 8, 10 राज्य आहेत, जसं गोवा आहे, गुजरात आहे, कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, आंध्र प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, तर मध्य प्रदेश वगळता इतर राज्यामध्ये त्या त्या विद्यार्थ्यांना जर समजा कानडी, गुजराती, तमिळ, तेलुगू अशी शिकण्याची संधी दिली असती तृतीय भाषा म्हणून तर अधिक चांगलं झालं असतं, असा एक मतप्रवाह आहे. आणि आता हिंदी म्हटलं की आपल्याकडे उत्तर भारत विरुद्ध महाराष्ट्र असं जे राजकारण आहे त्याच्या अनुषंगाने सुद्धा याची टीका टिप्पणी होण्याची शक्यता आहे. या सुकाणू समितीनं हा निर्णय घेतला. त्याचबरोबर नवं पाठ्यपुस्तक कोण छापणार, SCERTच्या माध्यमातून कसं छापलं जाणार, 15 ज्या वेगवेगळ्या समित्या होत्या शैक्षणिक स्तरावरच्या त्या कमी करून केवळ 4च समित्या करण्याचा असा एक व्यापक दृष्टिकोन असणारा निर्णय कालच्या ह्या सुकाणू समितीच्या बैठकीमध्ये घेतला. कदाचित आपल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष सुद्धा वेगळ्या पद्धतीनं नव्या वेळापत्रकासह सुरू होईल असं आता दिसतं आहे. पण आत्ता जो चर्चेचा विषय आहे तो हाच आहे की ह्या वर्षी शैक्षणिक वर्षापासून हिंदी भाषा शिकणं हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. असं दाक्षिणात्य राज्यामध्ये करणं शक्य झालं असतं का, हा खरा विषय.
नक्कीच राहुल, त्यामुळे आता एक मात्र नक्की की इतर भाषांबरोबर आपली हिंदी सुद्धा विद्यार्थ्यांची चांगली होईल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.